ठाणे शहरामध्ये होर्डिंगचं अनधिकृत बांधकामांप्रमाणेच पेव फुटला आहे. शहरामध्ये तीनशे होर्डिंगचं आकारमान हे नियत आकारमानापेक्षा जास्त असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. विशेष म्हणजे शहरातील नव्वदपेक्षा अधिक होर्डिंग्ज दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त मोठ्या आकाराचे आहेत, असं देखील श्री केळकर यांनी म्हटलं आहे. घाटकोपर येथे अवाढव्य होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाला आहे. आता तरी महानगरपालिका प्रशासन जागा होईल का, असा सवाल श्री केळकर यांनी केला आहे. हा होर्डिंगचा प्रश्न गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंगचं सर्वेक्षण करून तात्काळ धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग काढून टाकावेत, अशी मागणी देखील केळकर यांनी केली आहे.
मुंबईमध्ये अनधिकृत होल्डिंगच्यामुळे जे मृत्युमुखी पडले ही निष्पाप लोक होती आणि त्याबद्दल मी अत्यंत तीव्र असं दुःख व्यक्त करतो, वेदना व्यक्त करतो. खरं म्हणजे त्या त्या ठिकाणची सिस्टीम जी आहे ती त्या त्या वेळेला जर जागी झाली असती तर हे मृत्यू झाले नसते. अर्थात चौकशी अंती योग्य तो निर्णय त्या त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेतच. ठाण्याला देखील अनधिकृत बांधकामाच्या सारखंच अनधिकृत होल्डिंगचं देखील पेव फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर आदेश दिलेले आहेत की महाराष्ट्रभर अशा प्रकारचे जे जे होल्डिंग असतील त्याची ताबडतोब त्याचा सर्वे करा आणि ते अनधिकृत होल्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.